मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील आरोग्य सेविका बेरोजगारीच्या संकटात, कालावधी वाढवण्याची मागणी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या आरोग्य सेविका यांचा 6 महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण होत आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर बेरोजगारीचे संकट उभे राहिले आहे. आरोग्य सेविकांनी तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय धडगाव येथे निवेदन सादर केले असून प्रशिक्षण कालावधी वाढवून देण्याची मागणी केली आहे.
आहोत. मात्र प्रशिक्षण कालावधी 6 महिने संपल्यानंतर बेरोजगारीची वेळ आमच्यावर येणार आहे. आम्हाला 6 महिन्यानंतर प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर निवृत्तीचे आदेश देण्यात यावे. आदेश देताना आम्ही प्रशिक्षण घेतलेले BS.
सेविकांनी सांगितले की कालावधी संपल्यानंतर बेरोजगारीमुळे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे कालावधी वाढवून मानधनासह नियुक्तीचे आदेश त्वरित देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.